20 मे हा दिवस आहे वचपा काढण्याचा. 20 मे मी फडणवीस साहेबांसारखं बदला घेण्याचं वगैरे बोलणार नाही, पण दिल्लीला दाखवायचं महाराष्ट्र काय आणि मुंबई काय आहे. 20 मे भाजपला दाखवायचं आहे की जे दोन पक्ष, शिवसेना असेल, जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जो पवार परिवार तुम्ही फोडलेला आहे, महाराष्ट्रात राजकीय अस्तित्व निर्माण केलेली आहे, मुंबई काय आहे आणि महाराष्ट्र काय आहे, तुम्हाला भाजप महाराष्ट्र दाखवल्याशिवाय राहणार नाही. ते 20 मे आपला आहे, त्या 20 मेला मतदान करायचं आहे. हे भाजपचे लोक बाहेरून येतात, भाजपचे लोक बाहेरून येतात आणि आपल्याला सांगतात असली सेना कोण, नकली सेना कोण. हेच भाजपचे लोक बाहेरून येतात, असली राष्ट्रवादी कोण आणि नकली राष्ट्रवादी कोण सांगणार आहे. तुम्ही या भाजपला पुन्हा एकदा महाराष्ट्रात उभं राहू देणार आहात का? अहो, अपमान करायचा करायचा तर किती करायचा? त्यांचे मोठे मोठे नेते येतात, आज आपल्याला ऑफर देतात की आमच्या सोबत या, पवार साहेब आम्हाला सोबत पाहिजेत, उद्धव ठाकरे साहेब आम्हाला सोबत पाहिजेत. पण 2-3 दिवसापूर्वीच ह्याच नेत्यांनी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हटलेलं होतं. मान्य आहे तुम्हाला हा अपमान? हा अपमान फक्त पवार साहेबांचा नाही, आपल्या सर्वांचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे. मान्य आहे? आहे मान्य तुम्हाला? नाही होऊ शकत. हेच मोठे नेते भाजपचे, जी काही पदं त्यांच्याकडे असतील असतील, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला नकली संतान बोललेले आहेत. हा अपमान तुम्ही सहन करून घेणार आहात का? अपमान तुम्ही सहन करून घेणार आहात का? कारण हा अपमान फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचा नाहीये, पण माझ्या आजोबांचा आहे, माझ्या आजीचा आहे, पूर्ण घराण्याचा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे. त्या भाजपला दाखवायचा आहे ही महाराष्ट्राची माती काय आहे. हेच भाजपवाले बोलले होते की शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना माती दाखवू काय असतं, आसमान दाखवू काय असतं. आज बोलत आहेत की आमच्या सोबत या. आज त्या भाजपला दाखवायचं आहे ही महाराष्ट्राची ताकद काय आहे. वाटलं होतं आहे ना की आपल्याला इथे खोकी देऊन विकत घेता येतील. त्यांना या आजोबा वरती या, आपण वरती या, वरती या, वरती या, वरती या.
हा मोदी आम्हाला नकली बोलला, उद्धव ठाकरेची शिवसेना नकली आहे. मी सुप्रीम कोर्टला धनंजय चंद्रचूडला सांगितलं की हे अशी जर पक्षात जर फूट पडली तर या लोकांनी जर फूट पडून जर पक्ष फुटत असतील तर त्यांनी तुला आशीर्वाद निवडून देणार आणि संजय पाटलाला निवडून आणणार.
तुमचे आशीर्वाद द्या, बस एवढंच आहे.
मी सांगत होतो संजय पाटलाला निवडून आणणार, कोण काढणार तर.
बघा, ही महाराष्ट्राची माणसं आहेत, ही मुंबई आहे. आज मी भाजपला विचारतोय, आहे हिंमत इथे येण्याची? आपण पाहिलं असेल देशामध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना कसं अटक केलं होतं, दिल्लीमध्ये उचलून जेलमध्ये टाकलं होतं. सुप्रीम कोर्टाने त्यांना आज जी बेल दिलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे की अरविंद केजरीवाल साहेब किती चांगले नेते आहेत, किती ऑनेस्ट नेता आहे, किती स्पष्ट बोलणारा नेता आहे. भाजपवाले अरविंद केजरीवाल यांना घाबरतात म्हणून आत टाकलं होतं. आज ते जेव्हा बाहेर पडलेले आहेत, पंजाब असेल, दिल्ली असेल, दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसची जी युती आहे, पंजाबमध्ये आप आहे, जास्तीत जास्त सीटा घेऊन भाजपला घरी बसवण्याचं ठरवलेलं आहे. आणि हेच मुंबईत वातावरण पाहतोय, हेच महाराष्ट्रात वातावरण पाहतोय, हेच बिहारमध्ये पाहतोय, हेच लडाखमध्ये पाहतोय, हेच कर्नाटकामध्ये पाहतोय. अब की बार भाजपा, हे चित्र आहे. हे भाजपवाले तर येतील आपल्या गावोगावी, गल्लोगल्ली दिसतील, प्रचार सभा घेतील, रोड शो घेतील. मला ऐकू येते संजय भाऊ, तुमच्या विरोधात इथे प्रधानमंत्री महोदय 2 दिवसाचा रोड शो काढणार आहेत. आज आपण त्यांना सांगायचं आहे, आज आपण भाजपला सांगायचं आहे, किती नेते तुम्ही दिल्लीतून उतरवले. आमच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्र आपण पाहतोय, गेल्या 5 वर्षात 2.5 वर्ष महाविकास आघाडीचे, कोविडचा होता तरी देखील, आणि गेले 2-2.5 वर्ष ह्या मिंदे सरकारचे, कधी तुमचे मोठे नेते आलेत या महाराष्ट्राच्या मदतीला? आज आपण विचार केला पाहिजे, जे भाजपचं खरोखर मनात आहे ते तुम्ही साध्य करून देणार का? पियुष गोयल साहेब जे उत्तर मुंबईतून आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं एक स्वप्न आहे. त्यांचं स्वप्न हे आहे की मुंबईला स्लम फ्री करायचं. आज मी आपल्या सर्वांना विचारत आहे, मुंबईकरांना विचारत आहे, जे स्लम फ्री करण्याचं स्वप्न आहे, होय आपलं पण आहे, पण आपलं स्लम फ्रीचं स्वप्न म्हणजे ज्यांच्या ज्यांची घरं झोपडपट्टीमध्ये आहेत, स्लम सोसायटीमध्ये आहेत, त्यांना तिकडच्या तिकडेच घरं मिळाली पाहिजेत, दुसरीकडे नाही, आपली हक्काची घरं मिळाली पाहिजेत. पण पियुष गोयल साहेबांना आणि भाजपला तुमची सगळ्यांची घरं, झोपडपट्टी, सगळे झोपडपट्टे जे आहेत, स्लम सोसायटी जे आहेत, वसई विरारमध्ये मिठा घरात नेऊन सोडायचं आहे. तुम्ही या भाजपला मतदान करणार आहात? करू शकणार आहात? या मुंबईकडून दूर जाऊ शकणार आहात? नाही जाऊ शकत. दुसरे हे इकडचे ते मीर खोटेच्या, खोटं बोलणारे खोटेच्या, आम्ही त्यांना खोटेच्या बोलतो, कोटेच्या बोलतच नाही, ते पण खोटं बोलत असतात. परवाकडे त्यांनी जे सांगितलं, त्यांनी सांगितलं की आता आम्ही धारावीचे लोक इथे आणणार नाही, ट्रान्झिटमधले लोक आणणार नाहीत, मुलुंडला नाही, भांडुपला नाही, या मतदारसंघात नाही. होय, आमचं पण मत तेच आहे की धारावीचे लोक तिकडे धारावीतच राहिले पाहिजेत, हे आमचं स्पष्ट भूमिका आहे. पण तुम्हाला सगळ्या स्लम सोसायट्या मुंबईमधून दूर घालवायच्या आहेत, कारण स्लममध्ये जे आपले मजदूर राहतात, कामगार राहतात, त्यांचा हात जो मजबूत आपल्या प्रगतीमध्ये आहे, विकसित भारतमध्ये आहे, ते सगळं तुम्हाला न्यायचं गुजरातला. आज इथे जे तरुण आलेले आहेत, मी तुम्हाला विचारत आहे, ही लढाई जी मुंबईच्या स्वाभिमानाची, अभिमानाची आहे, ही लढाईच्या महाराष्ट्राची लढाई आहे, त्याच्यात तुम्ही माझी साथ देणार की नाही?
देणार ना? कारण ही लढाई नुसतं प्रधानमंत्री कोण बनेल ह्याची नाहीये, ही लढाई आपला महाराष्ट्राचा अभिमान राहणार की नाही, स्वाभिमान आपण रक्षण करणार की नाही ह्याची आहे. गेले 2.5 वर्ष पहा, आपण महाराष्ट्राला समोर झुकवलेलं आहे, दिल्ली समोर झुकवलेलं आहे महाराष्ट्राला, मुंबईला दिल्ली समोर झुकवण्याचा प्रयत्न होत आहे. आपले जे मुख्यमंत्री आहेत घटनाबाह्य मिंदे, जातात असं काहीतरी करतात, दिल्ली समोर लोटांगण घालतात, स्वतःसाठी काय काय मागत असतात. पण तुम्ही मला सांगा, एकदा तरी ह्या व्यक्तीनी दिल्लीत जाऊन मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी काही मागितलंय का? जो वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प त्यांनी पाठवला गुजरातला, ह्याच मिंदे सरकारने पाठवला गुजरातला, त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं आता गुजरातमधून आपल्याकडे किंवा देशातून आपल्याकडे वेदांत फॉक्सकॉनपेक्षा मोठा प्रकल्प येईल. आला आपल्याकडे मोठा प्रकल्प? आला कधी? नाही आला. पण वेदांत फॉक्सकॉन पाठवलं गुजरातला, बल्क ड्रग पाठवलं गुजरातला, मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं गुजरातला, वर्ल्ड कपची आपली हक्काची फायनल पाठवली गुजरातला, 40 चोर पाठवले गुजरातला. तुम्ही मला सांगा, काय खात्री आहे की हे भाजप सरकार पुन्हा बसलंच, बसू देणार नाही, पण बसवलं त्यांनी तर मंत्रालयाने हणवणार गुजरातला. आज मी विचारत आहे तुम्हाला, आज मुंबईचे नागरिक म्हणून विचारत आहे तुम्ही, जी काही हाल आपण मुंबईचे पाहत आहोत, मग रस्त्याचा घोटाळा आपण जो काढला लोकांसमोर आणला तो असेल, स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा असेल, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा घोटाळा असेल, खडीचा घोटाळा असेल, अँब्युलन्सचा 10,000 कोटीचा घोटाळा या मिंदे सरकारने केलेला आहे. ह्या मिंदे सरकारच्या उमेदवारांना, ह्या भाजपच्या उमेदवारांना तुम्ही परत डोक्यावर बसवणार का? बसू शकतो का? आपण जी कामं ह्या मुंबईसाठी केली आहेत, कितीतरी कामं आहेत, मोजून दाखवायची तर अनेक होतील, पण आठवा 2012ची निवडणूक असेल, 2017ची निवडणूक असेल, त्या कामांवर आपण जिंकलेलो आहोत, करून दाखवलं म्हणून आपण होर्डिंगवर लिहिलेलं आहे. ह्याच मुंबईमध्ये उद्धव साहेबांनी आपलं सरकार असताना, मुंबईतून मुख्यमंत्री पहिल्यांदा असताना महाराष्ट्रातून आपण पाहिलं असेल, उद्धव साहेबांनी एक निर्णय घेतला होता की 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची ज्यांची घरं आहेत त्यांना प्रॉपर्टी टॅक्स आपण करमुक्त केलं होतं, ते आपण करून दाखवलं. ही शिवसेना आहे मुंबईतली आणि मुंबईची शिवसेना आहे. आपल्या 25 वर्षाच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेत आपण पाहिलं असेल, जेव्हा 1997 मध्ये आपली सत्ता आली, 600 कोटीचा तोटा होता. आज आपण जेव्हा 2022 मध्ये टर्म संपली तेव्हा 92,000 कोटीचे आपण सरप्लस तिथे फिक्स डिपॉझिटमध्ये आणले होते. ही शिवसेना आहे, हे मुंबईचं आपलं प्रेम आहे. इथे BST तून किती लोक प्रवास करतात, जरा मला हात वरती करून दाखवा. किती लोक? सगळे प्रवास करतात ना? आता तुम्ही मला सांगा, BST मध्ये आपल्याला 5 किलोमीटर जायचं असेल तर किती रुपये लागते आपल्याला? 5. 10 किलोमीटर जायचं असेल तर किती रुपयात जाऊ शकतो? 10. 15 किलोमीटर जायचं असेल तर किती रुपयात जाऊ शकतो? 15. आणि 15 किलोमीटरहून जास्ती कुठेही जायचं असेल तर 20 रुपयात कुठून कुठेही जाऊ शकतो. आपण जेव्हा काम करत होतो, आपला हेतू होता, आपलं स्वप्न होतं की 2027 पर्यंत BST बस, 10,000 इलेक्ट्रिक बस आपल्या मुंबईच्या रस्त्यावर धावायच्या. पण आज आपण पाहतो हे मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसल्यानंतर, हेच भाजपचं सरकार डोक्यावर बसल्यानंतर 3,500 बसेस पासून आज 3,000 बसेसवर आपण खालती आलेलो आहे. आणि ह्या BSTचे जे दर आहेत, जगातले सर्वात परवडणारे दर आपल्या काळात असताना मिंदे सरकारला वाढवायचे आहेत, हे तुम्ही आज मान्य करणार की नाही?
मुंबईकर म्हणून तुम्ही कधीतरी विचार करणार की नाही, जो मुंबईवर अत्याचार होत चाललेला आहे, जिथे जिथे अदानीची इलेक्ट्रिसिटी आहे, वीजाचे दर वाढणार आहेत पुढच्या 10 दिवसात, प्रॉपर्टीचे दर वाढत चाललेले आहेत, बीएससीचे दर वाढत चाललेले आहेत, पाण्याचे दर वाढवतील. हे सगळं होत असताना आपण मला सांगा, आपण भाजपला मतदान करून मुंबईला मारणार की आज स्वाभिमानी आपण लढणारे लोक, महाविकास आघाडी म्हणून लढणारे लोक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून लढणारे लोक, तुम्ही मशालीला मतदान करणार? तुम्ही कोणाला मतदान करणार? आज ही जी लढाई आहे, ही लढाई ठरवणार आहे की देशात संविधान राहणार की भाजपचं पुस्तक राहणार. ही लढाई हे ठरवणार आहे देशात लोकशाही राहणार की भाजपमधली अंतर्गत लोकशाही राहणार. तुम्ही कोणाच्या बाजूने राहणार? आज आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे. आज कदाचित जे 2024 ही जी आपण निवडणूक पाहत आहोत, जर चुकून भाजपचं सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं, बहुमताचं सरकार बसवलं गेलं, तर हे लोकशाही संपवतील. आणि ज्या चीनच्या विरोधात हा शब्द काढत नाहीत हे भाजपवाले, एक चकार शब्द काढत नाहीत, त्याच चीनसारखी लोकशाही आणतील. म्हणजे भाजपमधली अंतर्गत लोकशाही मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे तुम्हाला? नाही मान्य करू शकत. आज आपण पाहतो, आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महामानव आहेत त्यांचं संविधान पाळतो, त्याच संविधानाविरोधात हे भाजप काम करत आहे. आणि हे आम्ही नाही बोलत आहे, भाजपचे 1 2 3 4 5 10 उमेदवार बोललेले आहेत. अगदी पंकजाताई मुंडे देखील बोललेले आहेत की आम्हाला संविधान बदलायचं आहे. का संविधान बदलायचं आहे? कारण भाजपला आरक्षणाला विरोध आहे, भाजपाला जे काही अधिकार, तो तुमचा आवाज आहे दिल्लीपर्यंत पोहोचणारा, त्याचा विरोध करतात भाजपा. त्यांना संविधान बदलायचं आहे. तुम्ही संविधान बदलू देणार आहात का? संविधान बदलू देणार आहात का? आणि मग हा सगळा अंधार पसरत असताना मी तुम्हाला विचारत आहे, 10 मिनिटं मला वाटतं आता किती राहिली, 2 मिनिटं राहिलेली आहेत, 10 मिनिटं राहिली आहेत का? ठीक आहे, चला आज मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही कोणाच्या बाजूने उभे राहणार आहे? तुम्ही लोकशाहीच्या बाजूने उभे राहणार की भाजपच्या बाजूने उभे राहणार? तुम्ही संविधानाच्या बाजूने उभे राहणार की भाजपच्या बाजूने उभे राहणार? तुम्ही महाराष्ट्राच्या बाजूने उभे राहणार की भाजपच्या बाजूने उभे राहणार? तुम्ही आपल्या संजय भाऊंच्या बाजूने उभे राहणार की भाजपासोबत उभे राहणार? तुम्ही ह्या मुंबई सोबत उभे राहणार की मुंबई लुटणाऱ्या आहेत त्यांच्यासोबत उभे राहणार? आज जर आपल्याला या देशातला अंधार दूर करायचा असेल, आज जर आपल्याला मशाल पेटवायची असेल, तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जरा टॉर्च तुमचे फोनमधले चालू करा. प्रत्येकाच्या फोनमध्ये जो टॉर्च आहे तो सुरू करा आणि जरा आजूबाजूला हलवा, टॉर्च हलवा, सगळ्यांना दाखवा. ही जी ताकद आहे ना, हीच ती ताकद आहे. ही जी ताकद आहे ही मशालीची ताकद आहे.
ही भाजपच्या त्या धोरणाविरुद्ध आहे जी तुम्हाला इथून मिठा घरांमध्ये नेणार आहे. ही ताकद जी आहे, हा जो प्रकाश आहे, ही त्या भाजपच्या विरोधात आहे जे संविधान मिटवायला निघालेले आहेत. हीच ती ताकद आहे. ही ताकद त्या भाजपच्या विरोधात आहे जे मुंबई संपवायला निघालेले आहेत. ही जी ताकद आहे, हाच तो प्रकाश आहे जी भाजप जे महाराष्ट्राच्या विरोधात महाराष्ट्र लुटायला निघाले त्यांच्या विरोधातली ताकद आहे. आणि हीच ती ताकद आहे जी 20 मेला संजय भाऊंसाठी मतदान करणार आहे. तुम्ही मला सांगा, जर संविधानाचं रक्षण करायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जर लोकशाहीचं रक्षण करायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जर आपल्या भूमिपुत्रांना न्याय हक्काचा रोजगार द्यायचा असेल तर आपली निशाणी कुठची? जर मुंबई लुटणाऱ्यांना जेलमध्ये बसवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जे महाराष्ट्राच्या तरुणांवर अन्याय करतायत त्यांच्या विरोधात जर लढायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जे गॅस, डिझेल, पेट्रोल त्याची महागाई वाढवत आहेत त्याच्या विरोधात लढायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जे महिलांवर अत्याचार करत आहेत त्यांचा बलात्कार आपण पाहतोय, रेवण्णासारखे राक्षस करत आहेत, त्यांना जेलमध्ये बसवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? शेतकरी आत्महत्या करत आहेत, ते आत्महत्या थांबवायचे असतील तर निशाणी कुठची? ज्या तरुण भटकत आहेत, ज्यांना रोजगार हातात नाहीये त्यांना जर थांबवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जे महाराष्ट्राचा अपमान करत असतील, जे महाराष्ट्राच्या नेत्यांना भटकते आत्मा बोलत असतील त्यांच्या विरोधात मतदान करायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जे नकली संतान आपल्या नेत्यांना बोलत आहेत त्यांच्या विरोधात मतदान करायचं असेल तर आपली निशाणी कुठची? 20 तारखेला आपल्याला जर इंडिया आघाडीला 4 जूनला तिथे केंद्र सरकारमध्ये बसवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? आपला भाऊ संजय भाऊ जर दिल्लीत पाठवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? हीच मशाल, हीच मिशाल. चिन्ह आहे मशाल, विजय होणार विशाल, हे आपण ठरवलेलं आहे. ठरवलं ना आपण पक्का? मशाल मशाल मशाल. 20 तारखेला मतदान करायचं मशालीवर. संजय भाऊंसाठी मशाल ही चिन्ह आपल्याला निवडायचं आहे, कारण देशात जो अंधकार पसरत आहे, जी हुकुमशाही पसरत आहे, त्याला थांबवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.